सह्याद्री विद्यालयाच्या माजी विद्यार्थिनीने आपल्या मुलीच्या वाढदिवसानिमित्ताने विद्यार्थ्यांना शालेय वस्तूंचे वाटप केले. महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाच्या आदर्शाचे अनुकरण करत सह्याद्री विद्यालयाच्या माजी विद्यार्थिनीने तिच्या मुलीच्या वाढदिवसानिमित्त विद्यालयातील विद्यार्थ्यांना शालेय वस्तूंचे वाटप केले. माजी विद्यार्थिनी पूजा टाकळकर व तिचे पती उद्योजक धनंजय टाकळकर पिंपळवंडी ह्या दोघांनी समाजसेवेचे आदर्श उदाहरण म्हणून या उपक्रमाची योजना केली. आज त्यांची मुलगी तेजस्वी हिचा चौथा वाढदिवस होता. या वाढदिवसानिमित्त वाढदिवसाच्या खर्चाला फाटा देत त्यांनी हा वाढदिवस विद्यार्थ्यांना शालेय वस्तू, दप्तर, वही, पेन वाटप करत साजरा केला. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांचे मनोबल उंचावले आणि त्यांना शालेय साहित्य मिळाल्यामुळे आनंद झाला.
संजय भाऊ गायकर व आत्या दीपाली संजय गायकर यांच्याकडून या ठिकाणी होतोय. कृपया त्यांना
सगळ्यांच्या हातात पहिले द्या, आठवीवाल्यांचा एक फोटो काढून घ्या.
शालेय दप्तर, वह्या आणि पेन यांचं वाटप या ठिकाणी होतंय.
तुम्ही एक हात लावा.
विद्यालयाच्या मुख्याध्यापिका शेलार मॅडम.
बाकी नंतर पुढच्या वाल्यांना द्या, पहिले आपण बघू.
घडवून आणलेला आहे.
या संस्थेचे संस्थापक गुरुवर्य बांगर नायकवडी सर तथा बाबा यांच्या पवित्र स्मृतीस अभिवादन. याबरोबरच अण्णाभाऊ साठे यांची आज जयंती, त्यांच्याही पवित्र स्मृतीस प्रथमतः अभिवादन करतो. या ठिकाणी सह्याद्री माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालयाच्या मुख्याध्यापिका शेला मॅडम, पर्यवेक्षक सोनवणे सर, याबरोबरच ग्रामपंचायत सदस्य सन्माननीय रवींद्र हांडे, ग्रामपंचायत सदस्य सन्माननीय शिवाजीराव आरोटे, आमदार पोलीस पाटील सन्माननीय शिवाजीराव आंबे पाटील, सन्माननीय शिवराम शंकर आरोटे अध्यक्ष तंटामुक्ती ब्राह्मणवाडा, आर के पॅकेजचे सन्माननीय रामदास पुष्पा आरोटे साहेब, आपण सर्वजण या ठिकाणी या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलेला तो कार्यक्रम त्याचं जे काही स्वरूप आहे ते मी या ठिकाणी विशद करतोय. या ठिकाणी श्री धनंजय गंगाराम टाकळकर व सौभाग्यवती या विद्यालयाच्या माजी विद्यार्थिनी पूजाताई धनंजय टाकळकर यांची कन्या कुमारी तेजस्वी धनंजय टाकळकर हिचा वाढदिवस या ठिकाणी आपल्या सर्वांच्या समक्ष संपन्न होत आहे. या वाढदिवसाचं जे काही आयोजन केलेले आहे ते तिचे मामाश्री आणि आत्या मामा सन्माननीय संजय भाऊ गायकर, ब्राह्मणवाडा न्यूजचे पत्रकार आणि आत्या दीपाली संजय गायकर यांच्या प्रयत्नातून या ठिकाणी हा वाढदिवस आपल्या सर्वांच्या समक्ष या ठिकाणी साजरा होतोय. या निमित्तानं जे काही गरीब आणि होतकरू विद्यार्थी आहेत, ज्या गरीब आणि होतकरू विद्यार्थ्यांना दप्तर आणि वह्या पेन यांचं वाटप या ठिकाणी या कार्यक्रमाच्या निमित्तानं होत आहे. या कार्यक्रमाची साठीचं जी काही अध्यक्षीय सूचना आहे ती अध्यक्षीय सूचना आमच्या विद्यालयाचे आपल्या विद्यालयाचे सन्माननीय नायकवाडी सरांनी आणावी अशी मी त्यांना विनंती करतो. वाढदिवसाचा कार्यक्रम संपन्न होतोय. एक दोन मिनिटांमध्ये फक्त मी प्रस्तावित करतोय आणि त्यानंतर लगेच कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होईल. श्री धनंजय गंगाराम टाकळकर व सौभाग्यवती पूजाताई धनंजय टाकळकर यांची कन्या तेजस्वी धनंजय टाकळकर हिचा या ठिकाणी आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये जन्मदिन अर्थात वाढदिवस या ठिकाणी साजरा होत आहे. खरं तर ही जी काही संकल्पना या ठिकाणी साजरा करण्याची जी काही संकल्पना त्यांनी मांडली ते या गावचे सुपुत्र आणि ब्राह्मणवाडा न्यूजचे पत्रकार आमचे मित्र सन्माननीय संजय भाऊ गायकर आणि त्यांच्या सौभाग्यवती दीपालीताई गायकर यांच्या कल्पनेतून या ठिकाणी हा वाढदिवस संपन्न होतोय. या वाढदिवसाच्या निमित्तानं खरं तर वाढदिवस अनेक ठिकाणी अनेक आपण साजरे करतोय, परंतु साजरा करत असताना एक वेगळं वैशिष्ट्य या वाढदिवसाचं असं आहे की जे काही गरीब विद्यार्थी आहेत, खऱ्या अर्थानं ज्यांची परिस्थिती नाहीये, आजही जर आपण पाहिलं की त्यांच्याकडे काही गणवेश नाहीये, दप्तर नाहीये किंवा वह्या पेन यांची सुद्धा चणचण आहे आणि म्हणून आर्थिकतेनं गांजलेली काही कुटुंब आहेत, अर्थात अशा कुटुंबातून जे काही विद्यार्थी आलेले आहेत त्या जवळपास पस्तीस विद्यार्थ्यांचा या ठिकाणी या वाढदिवसाच्या निमित्तानं त्यांना दप्तर आणि वह्या पेन यांचं वाटप या ठिकाणी केलं जाणार आहे. अर्थात ही जी काही स्तुत्य कल्पना प्रथमतः संजय गायकर यांनी मांडली, खरं तर त्यांचं हे जे काही काम आहे ते मराठा जे काही पत्रकार संघाचे ते सेक्रेटरी आहेत, महाराष्ट्र राज्याचे पत्रकार संघाचे सेक्रेटरी आहेत आणि एक मोठं काम पूर्ण महाराष्ट्रभर त्यांचं चालू असतंय.
महाराष्ट्र राज्य
तर त्यांनी या मराठा पत्रकार संघाच्या वतीनेही पूर्ण राज्यभर आणि आपल्या तालुक्यामध्ये अनेक शाळांना वह्या पेन यांचंही वाटप केलेलं आहे. ज्यामध्ये विश्वासराव आरोटे त्यांच्या यांच्या मदतीनं सातत्यानं हे जे काही काम आहे ते काम त्यांनी पूर्ण आपल्या तालुक्यावर आणि राज्यभर त्यांचं चालू आहे. माझ्या माहितीप्रमाणे काहीतरी एक लाख वह्या वाटपाचं त्यांचं उद्दिष्ट आहे आणि ते उद्दिष्ट ते या ठिकाणी निश्चितपणानं पार पाडतील यामध्ये कोणत्याही प्रकारची शंका नाही. परंतु तोच धागा पकडून या ठिकाणी आपल्या भाचीच्या वाढदिवसाच्या निमित्ताने या गरीब आणि होतकरू विद्यार्थ्यांना आपण काहीतरी देऊ केलं पाहिजे ही एक भावना त्यांनी या ठिकाणी मांडली आणि आम्ही आमच्या आपल्या विद्यालयाच्या मुख्याध्यापिका आदरणीय शेलार मॅडम, पर्यवेक्षक सोनवणे सर आणि सर्व सहकाऱ्यांनी या ठिकाणी त्याला अनुकूलता दर्शवली आणि त्या आयोजनातून हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होतोय. या कार्यक्रमाच्यासाठी गोंदाताई दौलतराव गायकर, याबरोबरच रवींद्र हांडे, शिवाजीराव आरोटे, शिवाजीराव हांडे पाटील, शिवराम शंकर आरोटे आणि रामदास कुशाबा आरोटे हे आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित झाला. मी पुन्हा एकदा सह्याद्री माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालयाच्या वतीने आमच्या सर्व सहकारी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी वृंद आणि विद्यार्थी आपण सर्वांच्या वतीने आपलं या ठिकाणी पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो, हार्दिक आभार मानतो.
वाढदिवसाचं निमित्त साधून त्या ठिकाणी या ठिकाणी सह्याद्री विद्यालयामध्ये वाढदिवसाचा औचित्य साधून या कार्यक्रमाचं जे नियोजन केलेलं आहे ते सर्व सर्व आपल्या ब्राह्मणा माझाचे तथा लोकमतचे जे सर्वे सर्व संजय भाऊ गायकर आणि विशेष म्हणजे त्यांची भाची तेजस्विनी कुमारी तेजस्विनीचा चौथा हा वाढदिवस ही संकल्पना त्याने सह्याद्रीमध्ये सह्याद्री विद्यालयामध्ये घेण्याचं कारण खरं मला त्यांनी सांगितलेलं आहे. ती जी कुमारी तेजस्विनी आहे तिची जी आई आहे सौ पूजा टाकळकर ह्या या शाळेच्या माजी विद्यार्थिनी आणि ह्या विद्यार्थी या विद्यालयामध्ये की गेले अनेक वर्ष जी आपल्या या ठिकाणी चालू आहे, माजी विद्यार्थ्यांचे मेळावे असतील किंवा ज्या ज्या भागातील जे विद्यार्थी असतील ते माजी विद्यार्थी या ठिकाणी या संस्थेला मेळावे घेऊन या संस्थेसाठी काहीतरी योगदान देत असतात, असं माझं म्हणणं असेल मनात असेल की सौ पूजा टाकळकरच्याही मनात असेल, परंतु त्यांच्या बॅचचा या ठिकाणी काही मेळावा होऊ शकले नसेल. त्या कारणे मामाने जी संकल्पना मांडली आणि त्या मुलीचा वाढदिवस फक्त निमित्त साधून त्यांनी या ठिकाणी हा कार्यक्रम चौथा वाढदिवस या ठिकाणी साजरा केलेला आहे. या कार्यक्रमाचे अध्यक्षीय स्थान खरं पाहता सह्याद्री विद्यालयाचे नव्याने रुजू झालेले प्राचार्य आमच्या सौ सुनीताताई शेलार मॅडम यांनी या ठिकाणी भूषवलेले. त्यांच्या उपस्थितीमध्ये आपल्या ब्राह्मणगावचे जे ग्रामपंचायत सदस्य सन्माननीय रवींद्र हांडे, शिवाजीराजे आरोटे असतील, शिवरामबाबा असतील, त्यांच्या समेत आलेले आर के टाकेचे आर के आरोटे साहेब असतील आणि सर्व उपस्थित सर्व शिक्षक वृंद आणि गुरुजन आणि उपस्थित मुलं आणि मुली. तर ही संकल्पना खरं आगळं वेगळं जे मगाशी सरांनी त्यांच्या प्रस्तावनेमध्ये सांगितलेलं आहे की पूजाताईंना या ठिकाणी आपल्या सह्याद्री विद्यालयातून जे दिवस त्यांनी पाहिलेले असतील त्याही काळातले किंवा आजही काही असे परिस्थिती आहे की लांबून जे गरिबाची मुलं येत असतात त्यांचं येणं जाणं असेल किंवा त्यांना शालेय ड्रेस असेल किंवा पुस्तकं म्हणा किंवा पुस्तकांसाठी जे आपलं बॅग असतात, तर हे यांची चर्चा झाल्यानंतर हा उपक्रम या ठिकाणी घेण्याचा ठरला. आणि मी प्रथम सह्याद्री विद्यालयाचे आभार मानेल की हा कार्यक्रम आपण ऍक्सेप्ट केला आणि पूजाताईचं जे म्हणणं आहे ते त्यांनी आज तुम्ही प्रत्यक्ष या ठिकाणी उतरव म्हणजे उतरवलेलं आहे. तरी प्रायोरिटीने आपण जे निरीक्षण करून ज्या विद्यार्थी विद्यार्थिनींची निवड केलेली असेल त्यांना ती ती वस्तू ती ते टाकळकर बंधू देणारच आहेत, यात काही शंका घ्यायचं काही कारणही नाही. परंतु आपल्या सर्व उपस्थितांच्या वतीने आणि सर्व शिक्षक वृंदांच्या वतीने मी या कुमारी तेजस्वीला तिच्या चौथ्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो.
आज आपण तेजस्वीचा वाढदिवस मोठ्या उत्साहामध्ये आणि आगळ्या वेगळ्या पद्धतीने या ठिकाणी साजरा करतो केलेला आहे. मी तेजस्वी तेजस्वीचे आई वडील, तिचे मामाश्री आणि सगळ्या परिवाराला सह्याद्री विद्यालयाच्या वतीनं खूप खूप त्यांचे आभार मानतो आणि आपणही अशाच प्रकारची प्रेरणा घेऊन असाच एखादा उपक्रम विद्यालयामध्ये साजरा करावा अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो. माझं माईक हातात घेण्याचं कारण एकच आहे, आजचा दिवस निश्चितपणे आनंददायी आहे. तेजस्वीच्या वाढदिवसाच्या निमित्तानं तिला पुन्हा एकदा विद्यालयाच्या वतीनं, आपल्या सर्वांच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा. विद्यालयाचे ज्येष्ठ शिक्षक, ज्युनियर कॉलेजच्या जडणघडणीमध्ये यांचं सिंहाचं वाटा आहे असे जे राजे सर यांना आज नुकतीच ज्युनियर कॉलेजच्या इन्चार्ज पदी त्यांची निवड झालेली आहे. संस्था आदेशानं त्यांची निवड झालेली आहे. त्यांच्या विद्यालयाच्या वतीनं मनपूर्वक अभिनंदन करतो. टाळ्या वाजवायचं विद्यालयाचे प्राचार्य सन्माननीय सोनावणे मॅडम, सर्वेश्वर सोनावणे सरांना विनंती करतो की ज्या राठोड सरांचा आपण या प्रसंगी सत्कार करावा.
सन्माननीय व्यासपीठ आणि इथे जमलेल्या माझ्या बालमित्रांनो, आज आपण हा वाढदिवस साजरा करतोय. माझी बातमी तेजस्वी संकल्पना अशी होती की काही दिवसापूर्वी माझा जो नवरा आहे धनंजय टाकळकर यांनी मला फोन केला की आपल्याला ना एक कार्यक्रम घ्यायचा तुमच्या भागामध्ये मुलीच्या वाढदिवसाबद्दल, आपण काही विद्यार्थ्यांना काही मदत करू शकतो. त्या संकल्पने संकल्पनेतून काही दिवसांपूर्वी आपण महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ यांच्यामार्फत डॉक्टर विश्वासराव आरोटे आमचे पत्रकार क्षेत्रातले गुरु, त्यांनी जवळजवळ संकल्पना राबवली की जवळजवळ एक लाख वह्यांच्या वाटपाचे त्यांचे उद्दिष्ट आहे. त्यांच्या संकल्पनेतून आपण आकारले ज्या गरजवंत जी पस्तीस मुले, नामात्र मुले जी आपल्या शाळेत जवळजवळ शंभर दीडशेच्या पुढे मुले, पण जी आम्हाला शक्य होतं पस्तीस मुलांना दप्तर वाटप करणे, त्यांच्या त्याच्यामध्ये आपण त्यांना दप्तर वाटप आणि वह्या वाटप असे केलेले. तर जवळजवळ माझे जे सन्माननीय मित्र आहे इथं आणि जे आपल्या गावातले ग्रामस्थ आहे, काही ते माजी विद्यार्थी, यांनी सुद्धा हा एक आदर्श उपक्रम हाती घ्यावा आणि आपले जे मुलांचे ज्यांना शक्य आहे त्यांना आपल्या जे मुलांचे वाढदिवस आहे या वाढदिवसानिमित्त खर्च टाळून त्यांना जे गरजवंत शालेय विद्यार्थी यांना वह्या आणि पुस्तकांचे वाटप करावे. मी हे आवाहन सर्व पालकांना करतो आणि इथून पुढे असे उपक्रम सह्याद्री विद्यालयात होतील अशी आशा बाळगतो. आणि जे सह्याद्री विद्यालय यांचे जे शिक्षक वर्ग यांचं खूप सहकार्य लाभलं, याच्यात जे मुख्याध्यापिका आहे असे सर, हे सर्व शिक्षकांचं मला याच्याबद्दल चांगला रिस्पॉन्स भेटला की आपण हा कार्यक्रम करूया आणि इथून पुढे असेच कार्यक्रम होतील. मी सगळ्यांचे सर्व विद्यार्थी विद्यार्थी तुम्ही जे विद्यार्थी इथं बसलेले तुम्ही वैतागलेले असता मला माहिती आहे की भाषण ऐकून, पण तरी पण तुमच्या सगळ्यांचे एकदा आभार. आणि इथे जमलेले सर्व शिक्षक, पोलीस पाटील, ग्रामपंचायत सदस्य शिवाजी आरोटे, माझे मित्र रवींद्र हांडे, आणि सर्वांचे मी पुन्हा एकदा आभार मानतो आणि धन्यवाद.
यांनी दोन तीन दिवसापूर्वी माझ्याकडे एक संकल्पना मांडली आणि त्यांच्याच प्रेरणेमधून आज या ठिकाणी पस्तीस गरीब विद्यार्थ्यांना दप्तर आणि वह्यांचं वाटप त्या ठिकाणी करण्यात आलं. ही जी त्यांची भाची आहे, तिची आई माझीच विद्यार्थिनी आहे पूजा, आणि तिचे मिस्टर धनंजय टाकळकर, या दोघांचेही मी सह्याद्री विद्यालयाच्या वतीने आभार मानते. तसेच ज्यांनी ही प्रेरणा दिली ते संजय भाऊ गायकर पत्रकार, त्यांचेही आभार मानते. त्यांनी ही संकल्पना मांडली आणि अशीच संकल्पना ही पुढे यावी, अनेक गरीब विद्यार्थ्यांना त्याचा फायदा व्हावा.
आता या ठिकाणी बसलेले जे माझे विद्यार्थी आहेत त्यांचे पालक हे माझे विद्यार्थीच आहेत. त्या विद्यार्थ्यांनी घरी जाऊन सांगावं आणि त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने असे काही उपक्रम करता आले तर त्याचा निश्चितच फायदा होईल आणि त्या गरीब विद्यार्थ्यांना त्याची मदत होईल. तसंच या तेजस्वी ही जी आहे चार वर्षात म्हणजे चार वर्षांची झालेली आहे, तिचा चौथा वाढदिवस आहे. तिच्या वाढदिवसाच्या निमित्ताने सर्वांच्या वतीने मी तिला शुभेच्छा देते आणि या कार्यक्रमाच्या निमित्ताने ग्रामपंचायत सदस्य रवींद्र हंडे, शिवाजी आरोटे, आमचे मामा शिवाजी पोलीस पाटील शिवाजी हंडे या कार्यक्रमाच्या निमित्ताने आलेले आहेत. त्यांचंही मी विद्यालयाच्या वतीने स्वागत करते आणि असंच सगळ्यांचं सहकार्य मला लाभो एवढी ईश्वर चरणी मी प्रार्थना करते आणि थांबते.